बाई ग, काय ग देवा, कसला काय वैताग आलाय रे देवा निसता. कसली लग्न का फिग्न ती आपली. अरे काय तुमची बफे सिस्टम का फफे सिस्टम, काय काडी लावायची त्या बफे सिस्टमला. आमच्या टायमाला कसं होतं, मस्तपैकी गोडवानी पंक्ती बसायच्या, लोक पाहिजे ती एवढी बका का जलेबी खायची, बुंदी खायची. आणि आता जेवायला डाळ सपली उटा घ्यायला, भात सपलं उटा घ्यायला, कोशिंबीर सपली घ्या. आता खायचं का लाजूनच मरायचं? असली बफे सिस्टीम आणि फिफे सिस्टीम आणल्या, मला तर बिलकुल पसंत नाही पडलं. मी ताट निघून आले, एकदाच ताट वाढून घेतलं, परत मी घेतलं बी नाही. कोण उठायचं तीनदा तीनदा? काय ती लग्न आणि काय ते नटणं पोरींचं आजकाल. आमच्या टायमाला आमच्या खांद्यावरनं वडणी पडत नव्हती खाली, खांद्यावरनं. आणि आता काय घालतात तर काय म्हणून घागरा चोली. कसलं घागरा चोली? ते घागरा बेंबीच्या खाली आणि चोली इत्तपतूर, सगळ्या बरकड्या दिसतात. आणि घागरा चोली, वडणीचा तर पत्त्या नाही. आणि काय कळेना झाले, पोरं लग्नाला येतात, अक्षदा नवरा नवरीवर टाकायला येतात का दुसऱ्यांच्याच अंगावर टाकायला येतात? आता मी माझं मी उभारले, माझ्या पोरगी एक बाजूला उभी होती ना देखणी पान, मागचा पोरगा तिकडं अक्षदा टाकायला सोडून आमच्याच अंगावर टाकायला. हे असं बघितलं रागाने, गप निघून गेलं मुडकं खाली धरून. हां, चाबरटपणा. आजकाल लग्नाच्या ठिकाणी मांडवात एक लग्न होत नाही, आपल्याला असं वाटतं एक लग्न व्हायले, 10 जणांच्या चालू असतात खाली सेटिंग का फेटिंगा. खऱ्या तर वळखी लग्नातच होत्यात. आणि कुठं लग्नात नाचताना, बघताना, जेवताना. आमचं काय लग्नातच जुळलं होतं की. कसलं काय म्हणा ते हॉलमध्ये लावलं होतं प्री वेडिंगचं फोटोशूट. अगं काय लाजा ना लज्जा, एवढे एवढेसे ते कपडे, इस्कर्ट, पॅन्टी घालून प्री वेडिंग शूटिंग काय कसलं ते. आमच्या टायमाला नव्हतं बा ते प्री वेडिंग शूटिंग. आमच्या टायमाला ह्यो पदर इत्त पतूर असा, जोपर्यंत नवरा येत नाही, जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत तो पदर डोक्याच्या खाली जात नव्हता. आणि आता एवढी एवढीच्या चड्ड्या आणि स्कर्ट. अरे काय प्री वेडिंग करतात, काय चव वाटते काय? लग्नाच्या अगोदर जाऊन तुम्ही एवढे एवढेसे कपडे घालून मिरून फोटो काढणार आणि लग्नामध्ये साडी घालून पाया पडत पडत सगळ्यांचे फोटो काढणार, म्हणजे दाखवणार आम्ही किती संस्कार आहे. ते करता ते करता वरती कशाला लावताय ते प्री वेडिंग? बघणाऱ्यांना लाज वाटते की ह्यांना काय वाटत नसेल तर. आमच्या टायमाला जर असलं असतं का नाही हे प्री वेडिंग का फ्री वेडिंग, असलं भारी केलं असतं ना, बघणारे आयुष्यभर विसरले नसते. हां.